संगमनेर तालुक्यातील पानोडी येथील ए डी सी सी बँकेचे मॅनेजर जोशी हे गेल्या चौतीस वर्षापासून कार्यरत असणाऱ्या ए डी सी सी बँकेतून सेवानिवृत्त झाल्याबद्दल त्यांचा पानोडी ग्रामस्थ व विविध संस्थांच्या वतीने निरोप समारंभ करण्यात आला. यावेळी संगमनेर दूध संघाचे संचालक विक्रम थोरात, विनायकराव थोरात, पानोडी सोसायटी चेअरमॅन बबनराव कराड, वरवंडी सोसायटी चेअरमॅन राजाभाऊ वरपे, पतसंस्थेचे चेअरमॅन जालिंदर तळेकर, हंगेवाडी शाखेचे मॅनेजर पानसरे, पानोडी सोसायटीचे सचिव प्रवीण आढाव, पिंपरीलोकी सचिव अशोक दातीर, वरवंडी, वरपे, माणिकराव पाबळ, शरदराव जाधव, बाळू तळेकर, जयराम मधे, गोरख मुढे आदींसह ग्रामस्थ व कर्मचारी उपस्थित होते. यावेळी विविध मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले.
इथनं कैलासराव तुम्ही का नाही आले?
दोन किलोमीटरला.
जगताप साहेब, तुमच्या बँकेच्या वतीनं लगेच करून घ्या इथं.
आज त्यांनी जिल्हा बँकेत पस्तीस वर्ष सेवा करून ते आज रिटायर होत आहे आणि आपल्या त्या परिसरामध्ये त्यांनी शेडगाव, झरीकाठी आणि शेवट पानोडी, शेवट पानोडी निवडली गेली रिटायर असं त्यांनी पस्तीस वर्ष सेवा केली. आत्तापर्यंतची जे सेवा झाली ती खूप चांगली झाली. यापुढील त्यांच्या भावी आयुष्यास मी शुभेच्छा देतो.
तीन वर्षापूर्वी ते आपल्याकडे आले, त्यांच्याबरोबर वादविवाद झाले असतील, परत अजून हे झालं असेल काही प्रकारवरून हे पण झालं असेल, पण त्यांनी वेळेत आमचे आपल्या शाखेचे कामं व्यवस्थित केले आणि तसं पाहिलं तर मोठा व्यवहार होता. काही इकडं तिकडं आम्ही म्हणायचो बा थोडं दोन दिवस धकून घ्या, तरी पण कुठलंही काम अनलिगल केलं नाही आणि त्यांच्यामुळं आम्हाला पण शिकायला भेटलं, कुठलं अनलिगल काम करूच नाही. त्यामुळं आज ते आपल्यातून रिटायर होऊन जातात. त्यांच्या पुढील आयुष्यासाठी मी माझ्या कुटुंबाच्या वतीने, पानोडी कोऑपरेटिव्ह बँक सोसायटीच्या सर्व सभासद संचालक मंडळ या सर्वांच्या वतीनं त्यांच्या पुढील आयुष्यासाठी.
या सेवानिवृत्तीसाठी आपण इथे जमलो आहोत. जोशी साहेबांसोबत साहेबांबद्दल सांगायचं ठरलं तर जोशी साहेबांचा माझा सहवास तीन वर्षापासून आला. जोशी साहेबांची कामाची सुरुवात अकोले तालुक्यातून झाली, आंबोली गावातून. त्यांनी आठ शाखेमध्ये शाखाधिकारी म्हणून कामकाज बघितलं. त्यामध्ये अकोले तालुक्यात असेल, त्यानंतर कनकापूर, कनकापूरनंतर सोमगाव, चनेगाव, झरेकाठी, शेड शेडगाव आणि पानोडी अशा आठ शाखेमध्ये शाखाधिकारी म्हणून कामकाज बघितलं. पानोडी म्हणलं तर पानोडीचं वैशिष्ट्यच झालं तर शाखाधिकारी होणार तर पानोडीतच रिटायर होणार. आणि मी आल्यापासून पाचवा शाखाधिकारी पानोडीत रिटायर होतो.
त्यातल्या त्यात आमच्या चेअरमनच्या हस्ते किती रिटायर झाले
हा, चेअरमनच्या हस्ते तीनच झाले, आधी बाबा होते, याच्यात जोशी साहेब आहे, गोरे साहेब आहे, फक्त अपवाद पानसरे साहेबांचा राहिला थोडा, ते रिटायरला येतीलच परत इथं. आता अपेक्षा आहे अजून तीन वर्षे.
त्याच्याकरता बोलवलं का? त्याच्याकरता आज बोलवलं का? नाही, तुम्हाला त्या पाटा नाही याला सस्पेंड करेल.
आपली बँक आणि या बँकेचे आपले साहेब आज या ठिकाणी सेवानिवृत्त होत आहेत. खरं तर साहेबांच्या बाबतीत सांगायचं झालं तर अत्यंत कर्तव्यनिष्ठ असं साहेब साहेबांचं काम होतं. म्हणजे कोणीही व्यक्ती आला तर चौकटीत काम केल्याशिवाय साहेब काय काम पूर्ण करत नव्हते. व्यक्तिगत आमच्या विनायकरावांनाही त्यांचा अनुभव आला, मला सुद्धा अनुभव आला. म्हणजे जरी आपण मोठे असलो आणि सर्वसामान्य माणूस जरी आला तरी ते प्रत्येकाला एक समान न्याय लावणारे असं एक व्यक्तिमत्व होतं. आपला व्यवहार तर फार मोठा आहे, कर्ज वसुली आहे, अनेक गोष्टी आहेत, परंतु साहेबांनी कुठलीही भूमिकामध्ये कुचराई केली नाही. अत्यंत चोखपणे व्यवहार आपल्या बँकेचे राहिलेले आहेत. खरं तर विशेष कौतुक करायचं झालं तर बँक नूतनीकरणाचे ज्यावेळेस आपले संचालक आदरणीय गणपत नाना सांगळेंनी आपलं हे बँकेचं हे केलं, त्या सोसायटीचे चेअरमन आपले बबनदादा असतील यांनी आणि जोशी साहेबांनी पाठीमागं लावून आज जो आपला काय बँकेचा कायापालट झालेला आहे, आज कुठंतरी एक ग्रामीण भागामधली बँक म्हणजे एक कॉर्पोरेट सारखं हे झालेलं आहे की निदान बँकेत आल्यानंतर उजेड वगैरे पाहिल्यानंतर तिथं एक प्रसन्न होतं माणसाला. अशा पद्धतीचं काम जोशी साहेबांच्या कालखंडामध्ये झालंय.
आमच्या पानोडी गावातील सर्व संस्था असतील, उदाहरणार्थ आता दूध संस्था आहे, तिचा मोठा व्यवहार आहे, पतसंस्था आहे, सोसायटी आहे, करोडोंचे व्यवहार आहे. परंतु हे व्यवहार सर्वसामान्य माणूस ज्यावेळेस जातो शाखाधिकाऱ्यांकडं आणि काय होतं, कधी कधी आपल्याला असं होतं बा साहेब माझ्याकडे लक्ष देत नाही किंवा येत नाही, परंतु व्यवहार एवढे मोठे असल्यामुळं काळजी घेणं त्यांचं काम असतं. त्यामुळे त्या गोष्टीतून काही गोष्टी होतात, परंतु साहेबांनी तसंही न करता व्यक्तिगत पातळीवर सर्व संबंध जपून हे कामकाज केलं. साहेब आज खऱ्या अर्थाने आपण आज जरी पा रिटायर होत असला तरी पानोडीला आल्यानंतर येत जा, मार्गदर्शन करत जा. आपल्याला पुढील मी जे काही आपलं भावी आयुष्य आहे याच्यासाठी तुम्हाला शुभेच्छा देतो. भरपूर पर्यटन करा, आरोग्याकडे लक्ष द्या, अशा मी शुभेच्छा.
या कार्यकाळामध्ये कुणाकडनंही आमच्या कुणा पदाधिकाऱ्यांकडनं किंवा सभासदांकडनं जर साहेबांचं काही मन दुखलं गेलं असेल तर मी या निमित्ताने साहेबांची क्षमा मागतो की कामाच्या व्यापामध्ये म्हणा किंवा ओघामध्ये एखाद्या वेळेस कधी कधी कटूही बोललं जातं. साहेबांच्या तोंडावर जरी बोललं नसेल, मागं बोललं जात असेल तर बाबा साहेब असेच आहे, साहेब तसेच आहे, पण तो त्यांची ती ड्युटी होती, त्यांचं ते कर्तव्य होतं, ज्याच्यामध्ये त्यांनाही कसूर करणं गैर होतं. त्यामुळं त्या प्राप्त परिस्थितीत घेतलेले निर्णय आणि त्या निर्णयाच्या अनुषंगाने झालेलं संस्थेचं मार्गक्रमण या सर्व गोष्टींमुळं त्या गोष्टी होत होत्या. असो, साहेबांना या निमित्ताने मी पुढच्या त्यांच्या भावी आयुष्यासाठी एक आरोग्यदायी त्यांचं जीवन पुढचं राहो आणि त्यांना त्यांच्या मनातील असलेल्या सर्व संकल्पना सार्थ करण्यासाठी परमेश्वर त्यांना चांगलं सदृढ आयुष्य आणि निरोगी स्वास्थ्य देऊन त्यांच्या आयुष्यात असलेल्या ज्या ज्या गोष्टी त्यांना वाटत असतील, कारण जबाबदारीच्या ओझ्यामुळे हे तसं आर्थिक स्वरूपाचं म्हणजे टेन्शनचं काम आहे, तर यानंतरच्या कार्यकाळामध्ये त्यांनी त्यांच्या कुटुंबालाही वेळ देऊन का कुटुंबासाठी थोडं हे करणं, काही घरच्या ज्या जबाबदाऱ्या असतील त्या पार पाडण्यासाठी त्यांनी तो वेळ द्यावा अशी मी त्यांना सदिच्छा देतो. आणि पुनश्च एक.